घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो बघा, ही काडी आहे काळ्या खिळ्याची. आपण काळा खिळा आणला होता जाऊन, तर त्याच्या काड्या आहेत बघा छोट्या छोट्या. तर ही काळा खिळा ही कडीपत्त्याची एक जात आहे. आणि ते काही कोणाला सांगायची गरज नाही, डोंगरात आहेत. पण वाळल्यानंतर ही कडीपत्ता जे बघा काळा भंगार काळी पडते आणि आपला अशी दुसरा जे कडीपत्ता आहे ती काळा पडत नाही, पांढरी काळी पडते. ह्याच्यात बदल एवढा आहे. पण ह्याची धुरी जर केली घरात तुम्ही तर ह्या धुरीनं काय होईल, जे डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या, काही नकारात्मक शक्त्या घरात तुमच्या काही उलटापुलटा करतात ती पण करत नाहीत. मग ह्याच्या धुरीपासून काय होतं, पण जंगलातला काळा खिळा पाहिजे. तर ही खरा काही ठिकाणी वापरलेला आहे काळा खिळा. हे बघा अशा काड्या आहेत आणि कलर एकदम काळा भोर आहे, अशा काड्या आहेत. तर ही काळ्या खिळ्याची काडी मला ते हरकत नाही. आणि ह्याच्यातून मित्रांनो दुसराही काळा खिळा आहे, अशीच काडी राहते पण त्याला असे जागेवर असे गाठी गाठी राहतात, असे टिंब कसे असते तसं दोन दोन बोटावर अशी गाठ राहते, दोन दोन बोटावर गाठ राहते आणि त्याचे पानं एक कनेरीच्या पानासारखेच राहते अलग. ती एक दुसरा एक काळा खिळा आहे. तर ह्याला बी काळा खिळा म्हणतात. त्याच पाहिजे तुम्हाला जी काळा खिळा कुठला लागत असेल त्याचं ते बघा अशी माहिती आहे. ही तुम्हाला एक तुकडा तावीजमध्ये घालायचा चालतो. लहान लेकराला, लहान लेकरू दचकत असेल, रडत असेल, काही अडचणी करत असेल, ह्याचा एक तुकडा तावीजमध्ये जरी घातला तरी लेकरू शांत झोपतं, लेकराला काही कडकडपणा करत नाही. आणि काही घरं उलटापलटा असेल ती बी घराचे बी काम करतं. तर ही काळ्या खिळ्याचे एकदम मौल्यवान काम होतं मित्रांनो. तर ह्याची फक्त जंगलात गेलं की तुम्हाला ही काळ्या कलरची बघा असे वाळल्या की एकदम काळे भंगार काळी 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 पडते. आणि आपला जे कडीपत्ता आहे त्याची काळी अशी काळी पडत नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण मित्रांनो लगेच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. चला, राम राम.